तुम्ही जाऊ देत नाही.
मला पण द्या अर्धी.
बघा ह्यांचं चालू आहे बघा, हे चपात्या वाटायचं चालू आहे बघा.
दरो चपात्या वाटाय म्हणजे काय, द- भाजूच तर तर दम असतो का नसतो?
होय.
लय वर पोरी ताप देते ते मला जुनीच्या जुनी. तर एकीला दही आणि एकीला शेंग पाहिजे.
काय काय
एकीला दही, एकीला शेंग.
हे केलं दही आणि हिला शेंग जेवायला.
हा हा, वेगवेगळं लागतं सारखं
होय का गुडे? तू दही का मग खात नाही ग?
नाही आवडत नाही मला.
का? हा
का? तो का त्या
बघा हो का, चपाती फुगतीये. हा <laughs>
लय दमवते त्या. तो तो चटणी अजून वरण.
दह्यात चटणी लय चवदार आहे तर गुडी पिऊ तर आमची.
हा. डबा जेवाय द्यायचं ते द्यायचं, अजून डबा बघा मांडून ठेवले आमचं डबं पटकन भर म्हणून शाळेत जायचं.
बघा. होय,
हा, एका दिवशी डबं राहिलं होतं म्हणून का होईल, शाळेत नाही एका दिवशी राहावं.
शाळेत राहाय नको म्हणते.
हा, अजिबात राहत नाही ते शाळेत. आजारी असले तर शाळेत पळते.
हम्म कोथिंबीर वड्या करायची म्हणली, पण काय झालं ते काय ह्यांच्या डब्यानं जरा राडा केला मग.
कोथिंबीर त्यांच्या डब्याला राडा केला या.
होय, आज वड्या खायला मिळल्या असते ना.
अं, त्यात गवारी शेंग, गवारी शेंग नीट केली ती, मग म्हणलं गवारी शेंग करायची.
गुडगावर शेंग कशी झाली ग? मस्त आहे का? हा
तिला तिखट लाग, एक तिकीट खायच्या वरची आणि एक गोड खायच्या वरची.
हम्म.
एकाला तिकीट आणि एकाला गोड लागत.
बघा मित्रांनो, तुमच्या घरी कोण कोण आहे खाणार बघा असं एक गोड आणि एक तिखट
सगळ्याच्या जास्त
सगळ्याच्याच घरी असतं थोडं थोडं का.
एक तरी असतंच, एक तिखट खाणार असतं, एक गोड खाणार असतं.
झणझणीत तिखट खाणार कोण आहे?
ठीक आहे, आपल्या आहे झणझणीत.
होय,
दूध बीत खाय नको म्हण.
तिखट पाहिलं नुसतं बघा असं कालवण भाजी आहे का आलं रबाडा वड कसं आहे तिखट लागते. आणि हिला अगं ही दही, त्यात चटणी.
रात्री उपाशी झोपली, सकाळ उठल्यापासून माया मागे लागली, मला शिळच दे, रातच दे म्हणायची खायला.
होय होय, मग ठेवायला लागते अगं रातची एखादी भाकर चपाती.
तिचं काय नसतं, ते कसलं बी दिलं दिलं तसलं खाते.
होय
रात्री झोपेतून उठून काय तर म्हणून बाहेर गेली.
पण रात्री झोपली, बिना जेवताच झोपली, आणि ती एकदा झोपली का सकाळपर्यंत उठत नाही.
होय.
तसलं रातचं जेवायला देईन हिन असलं तिचं काय नसतं. एकदा झोपली का सकाळचं उठायचं डायरेक्ट, आणि सकाळ उठलं का मग माझ्या मागं लागायचं, जेवायलाच दी, रातचंच दी, शिळच दी, पण दी. पण शिळं द्यायला भाकरी होती, पण कालवण नव्हतं म्हणून दिलं नाही.
हम्म.
मग पटकन आधी भाजी केली, भाजी केल्यावर म्हणलं चपाती करायची, शिळी भाकरी कशी द्यायची म्हणून चपात्या केल्या. तो का तिनं आता खायला चालू केलं. अशी लेकरं शांत असावं.
म्हणून माझी चपाती संपली.
चपाती देऊ का? पोळं.
मचा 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 चावून खाते इथं.
भुका लागली त्यात पोटाला,
मला तर माता
डायरेक्ट गिळते का चावून खाते? होय गोड.
पोटाला भुका लागले त्या खाल्लं पाहिजे.
होय, डायरेक्ट चावून खाते का गिळते?
हं.
होय, पावडर लावली काय लावले?
पीठ
पावडर.
का पीठ लावलंय?
ए फिटनेस ते पावडर.
होय, <laughs> पीठ नसतंय म्हणते.
पीठ भरून ठेवलेलं का मी पावडरच्या डब्यात?
हां,
हा नाही बरं आता उरका आणि झाला मळ्याला माझ्या संग आपण गावात आणूया.
हा आवडत
आता मला जायचं बसून पंढरपूरला.
हा, गावात आणूया आपण जाऊन. चला राहू द्या आजच्या दिवस शाळा. हा अगं आम्हाला राहा पण कोण म्हणत नव्हतं का, तुम्हाला राहा तर म्हणतोय आम्ही.
का? <laughs> होय,
आम्हाला राहाच म्हणत नव्हती कोण.
कसं काय
हा पहिली शाळा गाठ म्हणायची आणि यांना राहा म्हणते तर राहीना त्या माझ्या संग मदत आपली मदत माझ्या संग जायला लागतंय ते.
आज राहते? हां, आजच्या दिवस राहते पिवळी का? परत दुपारून जाईल शाळा.
ना
हा काय काय
त्यांना काय काम सांगायचं नाही, पण संग आपलं मळ्यात न्याय लागते. लय वैरण हे आहे ना, भ्या वाटतं वैरण यांची, म्हणून मग ते लांडगा एखादा
खा पट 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 पट. मग झालं झाल्या चपात्या.
झाली
झाले.
मला बी जेवू दे की थोडा.
आहे की अजून जेवाय तुम्ही बी.
आता गुडीचं खाल्लं, गुडीनं पाक शिंग संपवली ना.
चपाती आहे बाळा, घे अजून गार करून ठेवली.
पाणी दे.
पाणी आहे का त्यात?
नाही.
हं? गट्टा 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 घेऊ तर दमान पाणी पी घ्या. काय ग गुडू, हे वर कपाटा पटा पटा जायचं गावात आणाय आपल्याला. आज आहे ना पिऊ शाळा राहते.
मला आज एकटीला मग जनावर बघायला लागते.
आज आहे पिऊ, आहे पिऊ आहे जोडेल तुझ्या पिऊ राहते शाळेत ना.
त्या दिवशी तो का तिने तोंड वाकड केलं शाळेत राहायचं,
दप्तर तिचं दड दडवून ठेव की मी नाही जाणार.
शाळेत जाय जायचं म्हणलं नाही जायचं
हां
मी दडून तर
म्हणलं. <laughs> मॅच ठेवलंय दडवून मध्ये.
काय म्हणजे? होय, आणि तुझं कसं कसं आहे?
नाही.
तिचा विषयच ना, तिचा विषय.
हां, होय कुठं तुझं कसं कसं आहे? दोघा शेंग पाक संपत आणली तो अगं.
चपाती.
होय हां, किती खावं काय कळ नाही तुला.
सकाळच्या पारीत म्हणलं लवकर आणावं जाऊन गावात.
आमचा गोडा लय खाते बघा हे. मसाला लागतोय नुसता खाय, मसाला खाते नुसता.
ए तसं म्हणणार का, तसं म्हणणार आधीच पुरी काय खात नाही.
चपाती दे.
बरं
अलग अलग अलग
खायची होती का
ओय
आणि
एवढे एवढे येते चपाती एवढी.
बस तेवढं खा आणि मग घेते मी.
दिद्या.
बघा, हिनं लावलाय दहीवर अजून दणका डबल घेतलाय दही बघा.
लय दही खाऊ नको, शाळा झोपशील.
नाही.
अशा अजून राहायची ती अजून मग मी संग राहावं लागतंय नाही कसं काय.
मला माळ्यात संग लागतंय ग पिऊ माणूस.
हां.
माणूस गुड आहे की गुडी.
हं?
नाही, परत दुपारनं जा शाळेत परत आल्या एक वाजता दीड वाजता गेल तर चालतंय.
गोडी का करायची?
हम्म.
मग आता स्वयंपाक झाला का नाही, पहिल्यांदा माळ्याला जाते आणि मग
ते ते वाकडं.
हम्म.
धुणं धुते माघारी येऊन.
तोपर्यंत आपण पुढल्या.
व्हिडिओमध्ये भेटू पुढच्या, तोपर्यंत नमस्कार. चला आता मला बी चपात्या करायच्या त्या, एवढ्या चपात्या लागतील, माळ्याला जाते. तर मग चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.